आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. दोनशे नऊ शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाच्या स्वीप समन्वय समिती यांच्या वतीनं चौतीस पुणे लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दादासाहेब गीते आणि निवडणूक नायब तहसीलदार सायली धस यांच्या सूचनेनुसार आंतरमहाविद्यालयीन अभिरूप वादविवाद स्पर्धा याचं आयोजन शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, पुणे येथे करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये विविध महाविद्यालयातील बेचाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. युवकांचे लोकशाहीसाठी योगदान या विषयापासून ते मतदान हा अमूल्य अधिकार अशा विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी आपली परखड मते व्यक्त केली. विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेली मते याचं परीक्षण ओमकार हंडीबाग आणि नितीश शर्मा यांनी केले. स्वीप समन्वयक दीपक कदम, सागर काशीद, सुपरवायझर जीवन बारमुख यांनी या उपक्रमाचं नियोजन केले होते. या स्पर्धेमध्ये A I S S M S महाविद्यालयाचा यश चव्हाण यानं प्रथम क्रमांक, विधी महाविद्यालयाचा अमित तोडकर यानं द्वितीय क्रमांक, विधी महाविद्यालयाच्या आदित्य सिद्ध यानं तृतीय क्रमांक मिळवला. सीओईपी महाविद्यालयाचा हर्षवर्धन निकम यास उत्तेजनार्थ म्हणून विजेता घोषित केलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.